अ, नमस्कार, मी राजश्री. आपण दगडूशेठ बाप्पांच्या भव्य दिव्य अशा अ, विसर्जन मिरवणुकीत आहेत आणि माझ्यासोबत आहेत रासने साहेब. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आहात मंडळाचे अध्यक्ष. खरं तर वर्षभरात आपलं मंडळ खूप विविध सामाजिक उपक्रम राबवत असतं. भव्य दिव्य देखावे आपण दरवर्षी साजरा करत असतो आणि आपल्या अ, बाप्पांच्या चरणी जे भाविक येत असतात त्याचं तर रेकॉर्ड झालेला आहे. तर याबद्दल आपण काय म्हणणार, काय भावना असेल आपली?
गेले गेले एकशे तेहतीस वर्ष ही सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा आपल्या इथं चालू आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती एकशे तेहतीस वर्ष अविरतपणे या गणेशोत्सवात सहभागी होतो. गेली पन्नास वर्षापासून आपण चौऱ्याऐंशी झाले आपलं मंदिर झालं आणि मंदिर झाल्यावरच सार्वजनिक गणेशोत्सवाचं पहिलं झालेलं मंदिर. आणि आपण सांगितलं हे मंदिर हे फक्त देवाचं नसून हे मानवसेवेचं महामंदिर करण्याचा आपला संकल्प आहे की त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. दानपेटीत बाप्पाच्या दानपेटीत इतर मार्गाने येणारे जो निधी आहे त्याच्यातला पंच्याहत्तर टक्के भाग आपण सामाजिक कार्यावर खर्च करतो, पंचवीस टक्के आपण ऍडमिनिस्ट्रेशनवर खर्च करतो.
हे खरंच स्तुत्य आहे.
आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पा हा त्याच्या रडल्या गाजलेल्या भक्तांकरता पूर्ण सगळ्या हाताने मदत करतो. ससूनचा प्रोजेक्ट असो, आपल्या विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा विषय असो, आरोग्याची सेवा असो, अशा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून हजारो गरजूंना आपण मदत दरवर्षी करत असतो. बाप्पाचं वैभव दिवसेंदिवस वाढत आहे. बाप्पावर असणारी श्रद्धा भाविक सुद्धा वाढत आहे. देशा विदेशातून भाविक आता गणपती बाप्पाला येतात. आपण आता बघतोय बाप्पाला आपण जेव्हा भावपूर्ण निरोप द्यायला आपण सर्वजण चाललोय, दुतर्फा बाप्पाचं दर्शन घ्यायला असंख्य भाविक या बाप्पाच्या आगमनाची वाट बघतायत. असा हा गणपती बाप्पा आपला आता या मिरवणुकीत सहभागी झालेला आहे आणि या वर्षीच्या उत्सवाची सांगता होती आणि आपण सगळे मिळून त्याला आपण निरोप देतोय. Jai Ganesh.
गणपती bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.
ओ लवकर
धन्यवाद सर.
येऊ घ्या.
थांबव थांबव थांबव, कुठे गेली?
चला चला.